दोघं निवांत झोपले होते. सकाळी सकाळी प्रीतीला जाग आली. तिने डोळे किलकिले करून उघडले तर ती गोंधळली. कारण मानव तिच्या पोटावर हात टाकून तिच्या खूप जवळ झोपला होता. त्याचा चेहरा तिच्या चेहऱ्याच्या अगदी जवळ होता. त्याला असे जवळ बघून तिच्या चेहऱ्यावर स्माईल आली. झोपमध्ये पण तो खूप कमालीचा हँडसम दिसत होता. प्रीती तर बराच वेळ त्यालाच पाहत होती. ती पण त्याच्या बाजूने सरकली आणि तिने त्याच्या गालावरून प्रेमाने हात फिरवला. तो जागी असताना कधी हिंमत झाली नसती तिची, म्हणून तो झोपमध्ये असताना त्याच्या चेहऱ्यावरून प्रेमाने हात फिरवत असते. बराच वेळ त्याला खूप प्रेमाने पाहत असते ती. काही वेळाने हळूच त्याचा हात बाजूला करते आणि उठून फ्रेश व्हायला आत जाते. फ्रेश झाल्यानंतर बाहेर येते आणि तिचे आवरून किचनमध्ये जाते. काही वेळाने मानवला जाग येते. तो आळस देत शेजारी पाहतो तर त्याला प्रीती दिसत नाही. त्याला माहिती होते ती कुठे असणार म्हणून. तो पण उठून फ्रेश व्हायला जातो. फ्रेश झाल्यानंतर किचनमध्ये येतो तर प्रीती चहा ठेवत होती. तो तिला पाठमोरी असताना पाहत होता. आणि त्यात पण ती खूप क्यूट दिसत होती. इकडे प्रीतीला लक्षात येते मानव तिच्याकडे पाहतोय आणि तिचे गाल लाजून लाल होतात. तो तिच्या जवळ येऊन उभा राहतो तशी एक कटाक्ष ती त्याच्याकडे टाकते आणि चहा वाढवायला घेते. मानव मात्र तिच्याकडेच पाहत असतो. खूप फ्रेश ती दिसत होती. कपाळी नाजूकशी टिकली, त्याच्या नावाचे सिंदूर आणि मंगळसूत्र बघून त्याला खूप छान वाटत होते. तो अजून पण एकटक तिलाच पाहत असल्यामुळे ती लाजून त्याला आवाज देते, अहो, अहो. आणि तिच्या त्या नाजूक आवाजाने तो भानावर येतो. तो वातावरण बदलण्यासाठी चहाकडे पाहत, आह, आल्याचा चहा, खूप छान सुगंध येतोय. प्रीती पण गालातल्या गालात हसते. तिचा चहा होताच ती दोघांसाठी चहा ओतून घेते आणि एक कप त्याला देते. दोघं पण तिथेच उभं राहून चहा पितात. चहा पिऊन झाल्यानंतर मानव प्रीतीकडे पाहत सुंदर असे हाताने दाखवतो आणि ती लाजून खाली पाहते. तो तिची मस्करी करत, ते मी चहासाठी म्हटले आणि ती गोंधळून त्याच्याकडे पाहते आणि तो हसत हसत किचनच्या बाहेर जात असतो. इकडे प्रीती मात्र तिच्या चेहऱ्यावर हात ठेवते. चांगलीच लाजली होती ती. तो मध्येच थांबत, ते मला आज पोहे खायचे आहे, पोहे बनवशील? मी देतो सामान काढून. आणि तो तिला सामान काढून देतो आणि अंघोळ करायला जातो. इकडे प्रीतीला गालातल्या गालात हसू येत होते. ती स्माईल करतच पोहे बनवायला घेते. खूप भारी फिलिंग होती तिच्यासाठी. हळूहळू दोघांना एकमेकांची ओढ लागत होती. इकडे मानव पण अंघोळ करत गालातल्या गालात हसत असतो. प्रीतीने फार वेडे केले होते त्याला. तिच्याशिवाय त्याला दुसरे काहीही दिसत नव्हते. त्याची अंघोळ झाल्यानंतर तो त्याचं आवरून बाहेर येतो तर प्रीती डायनिंग टेबलजवळ सगळं सामान आणत होती. साडीचा पदर खोचलेला होता. त्यातून भुरळ पाडणारे तिचे पोट दिसत होते आणि मानवचे लक्ष पण तिच्या त्या नाजूक पोटाकडे होते. तो तर पोटाकडे पाहत चालत तिच्याजवळ येऊन उभा राहतो.
ती प्लेट लावत होती तर तिला कळालेच नाही की मानव तिच्या मागे उभे आहे म्हणून. ती पण सगळं सामान लावून सरळ उभी राहते आणि तोच मानव तिला मागून मिठी मारतो. त्याने अशी अचानक मिठी मारल्यामुळे ती तर गोंधळते. या क्षणाला वाटत होते तिचे हृदय बाहेर पडते की काय. पोटात फुलपाखरे तांडव करत होते. खूप भारी फिलिंग होती तिच्यासाठी. तिने आज केसांचा जुडा घातल्यामुळे तिची ती गोरी मान बघून मानवने त्याच्यावर ओठ फिरवले आणि त्याचा ओठांचा स्पर्श होताच ती शहारली. लाजून तिने डोळे बंद करून घेतले. पूर्ण अंग रोमरोम करत होते. तिला असह्य झाले होते आणि ती अंग चोरत होती. तो मात्र तिचा सुगंध अनुभवत होता. तिला पण तो स्पर्श हवाहवासा वाटत होता. त्याने तिला समोर वळवले. तिचे अजून पण डोळे बंद होते. त्याने हसतच तिच्या कपाळावर ओठ टेकवले आणि तिने डोळे उघडले. तो पण तिच्या डोळ्यात पाहात तिचा चेहरा ओंजळीत घेतला आणि तिच्या लालचुटूक ओठांकडे पाहात होता आणि तो त्याचे ओठ तिच्या ओठांवर टेकवणार की तिने पुन्हा डोळे बंद केले आणि तिच्या वागण्याचे हसू आले त्याला. तिला त्याचे श्वास तिच्या ओठांजवळ जाणवत होते पण अजून त्याचा स्पर्श का होत नाहीये म्हणून तिने डोळे उघडले आणि समोर त्याचा हसरा चेहरा दिसला आणि ती चांगलीच लाजली. मानव तिच्या ओठांच्या अजूनच जवळ आला आणि तो तिच्या ओठांवर ओठ टेकवतच होता की डोर बेल वाजली. त्या आवाजाने ते दोघं पण भानावर आले आणि बाजूला झाले. पण आता मानवला मात्र खूप राग आला होता. कधीही आमच्या रोमॅन्सच्या मध्ये कोण येते? त्या दिवशी रवीचा फोन असल्यामुळे किस होता होता राहिला होता आणि आज पण. तो पाय आपटतच रागातच दरवाजा ओपन करतो आणि समोर स्माईल करत असणाऱ्या रवीला बघून तर खाऊ की गिळू नजरेने पाहात असतो. मानवचा चेहरा बघून रवीला अंदाज येतो की मी चुकीच्या वेळेला तर नाही ना आलो म्हणून. मानव रवीला रागातच आत ये म्हणतो. त्याचा बदललेल्या आवाजाचा अंदाज रवीला जाणवला. रवी आत येत, मानव काही झालंय का? नाही तू असा चिडला का आहेस म्हणून विचारले. आता रवीला कोण सांगणार होतं ना त्याच्या चांगल्या रोमॅन्सच्या मध्ये तो आला होता. मानव अजून पण नाराज दिसत होता. ते बघून रवीच बोलला, ते मी चुकीच्या वेळेला आलो का? आणि तो हे बोलताच मानवने रागातच पुन्हा त्याच्याकडे पाहिले आणि त्याला मनात शिव्या घातल्या. तसा रवी मानवचा बेस्ट फ्रेंड होता म्हणून तो त्याचा कधी राग करायचा नाही पण आज तो खरंच चुकीच्या वेळेवर आला होता म्हणून त्याला पहिल्यांदा रवीचा खूप राग येत होता. अरे रितूने पुरणपोळी बनवली होती आज. तुला किती आवडते माहिती होतं तिला आणि तेच द्यायला मी इथे आलो तर तू माझ्यावर चिडत आहे. काय मित्रा. आता मानव पण नॉर्मल होतो. ये ना बस. बसलो असतो पण मला खरंच ऑफिसला जायला वेळ होत आहे. रवी मुद्दामच बसायला तयार नव्हता कारण त्याला समजले होते तो खरंच चुकीच्या वेळेला आला आहे म्हणून. मानव नॉर्मल झाल्यामुळे त्याचा रवीवरचा राग जातो आणि तो हसतच रवीला म्हणतो, सुटीच्या दिवशी ये वहिनीला घेऊन. हो हो येईल ना. बरं मी निघतो. आणि तो जायला लागतो पण मध्येच थांबत मानवच्या चेहऱ्यावरून हात फिरवत, असाच आनंदी राहत जा.
आणि रवीचे बोलणे ऐकून मानव पटकन त्याला मिठी मारतो. रवी पण त्याच्या पाठीवरून प्रेमाने हात फिरवत असतो. मानवचे बाबा गेल्यानंतर मानवच्या आईने कसे दिवस काढले होते याची कल्पना रवीला होती आणि मानव किती समजूतदार आहे हे त्याला माहिती होते. आणि आता तर प्रीती त्याच्या आयुष्यात आल्यापासून तो किती आनंदी राहायला लागला आहे हे सुद्धा रवीने पाहिले होते. त्याच्या मित्रासाठी तो खरंच खूप हॅपी होता. तो हळूच त्याच्या मिठीतून बाजूला होत त्याच्या कानात बोलतो, मित्रा मला माहिती आहे तुमचा रोमॅन्स चालू असताना मी आलो आणि माझ्यामुळे व्यत्यय आला, पण मी तुमच्यासाठीच लवकर जातोय, तर कंटिन्यू करू शकतात. आणि तो हसत बाजूला होतो. त्याचे बोलणे ऐकून मात्र मानव चांगलाच लाजतो आणि त्याच्या केसांवरून हात फिरवत, बरं चल येतो मी. आणि रवी निघून जातो. तो जाताच मानव मात्र गालातल्या गालात हसत असतो. मगाशी बेलच्या आवाजाने प्रीती तिच्या रूममध्ये पळतच गेली होती आणि तिला राहून राहून तोच क्षण आठवत होता की मानव आज तिच्या नाजूक ओठांचा ताबा घेणारच होता की. आणि ती पुन्हा लाजते. खरंच आज कुणी आले नसते तर यांनी मला खरंच किस. आणि ती लाजून तिचा चेहरा ओंजळीत लपवते. तो दरवाजा बंद करतो आणि डायनिंग टेबलजवळ येतो, पण तिथे प्रीती नसते म्हणून तो तिला आवाज देतो, प्रीती, प्रीती. आणि त्याचा आवाज ऐकून तिच्या अंगात एक गोड शिरशिरी येते, पण तिच्या लक्षात येते अजून नाश्ता राहिला आहे म्हणून ती पटकन तिचा चेहरा नॉर्मल करते आणि बाहेर येते तर तो समोरच दिसतो. त्या दोघांची नजरानजर होताच ती लाजून तिची नजर खाली घेते. प्रीती नाश्ता करायचा ना? तो हसत एवढेच बोलतो. हो. आणि ते टेबलजवळ येते आणि वाढत असते. मानव रवीने आणलेला पुरणपोळीचा डबा ओपन करतो आणि ते पण दोघांसाठी प्लेटमध्ये घेतो आणि ते दोघं नाश्ता करायला बसतात. मानव पोह्यांचा एक घास घेतो आणि डोळे बंद करून आस्वाद घेत असतो. तो एक नजर प्रीतीकडे टाकतो तर ती खाण्यात गुंग असते. खरंच माझ्या छोट्या बायकोच्या हाताला काय चव आहे. आताच असे वाटत आहे की तिच्या हाताची पप्पी घ्यावी. पण तसे मी केले तर माझी लाजाळू बायको नाश्ता पण नीट करणार नाही. तो त्याचे विचार त्याच्या मनातच ठेवतो आणि पोहे आणि त्यासोबत पुरणपोळी सुद्धा खात असतो. दोघांचं मिळून नाश्ता झाला आणि प्रीती सगळं सामान किचनमध्ये घेऊन गेली. 10 ते 15 मिनिटांमध्ये तिने सगळे भांडी धुतले आणि ती त्यांच्या रूममध्ये आली. दोघांची अंघोळ तर झाल्या होत्या पण आज तिला बरेच कपडे धुवायचे असतात म्हणून ती एक एक ड्रेस काढते आणि ते सगळे घेऊन बाथरूममध्ये जाते. आतापर्यंत प्रीती तिची अंघोळ झाली की तिचे कपडे धुवायची. मानवला पण तशी सवय असल्यामुळे मशीन अजून काही लागली नव्हती. मामांच्या इथे तिला हाताने कपडे धुवायची सवय असल्यामुळे ती कपडे घेऊन बाथरूममध्ये जाणार तोच मानव आत येतो. तिच्या हातातील कपडे बघून तो विचार करत असतो की एवढे कपडे घेऊन बाथरूममध्ये का जात आहे. न राहून तो तिच्याजवळ जातो आणि ती अजून पण तिच्या विचारात असते ते बघून मानव तिच्या कानाजवळ ओठ नेऊन तिला प्रीती म्हणतो आणि प्रीती चांगलीच भानावर येते. त्याला जवळ बघून ती पडणार तोच मानव तिचा हात पकडून तिला जवळ ओढतो.
त्याने असे अचानक जवळ ओढल्यामुळे तिच्या हातातील सगळे कपडे पण खाली पडतात. तो तिच्याकडे पाहत, मी जवळ घेतले की घाबरतेस का? त्याचे बोलणे ऐकून ती अजूनच त्याला घट्ट पकडून उभी राहते. आता त्याला पण तिची जास्त मजा घ्यायची नव्हती. तो तिला सरळ उभं करत, चल माझ्यासोबत. आणि तो खाली तिचे पडलेले सगळे कपडे उचलतो. अहो राहू द्या मी घेते. पण तो तिचं काही ऐकत नाही. चल. आणि त्याच्यामागे चालत ती जाते. तो पुढे आणि ती मागे चालत असते. खरंच खूप लहान आहे माझी बायको, पुन्हा त्याच्या मनात विचार येऊन जातो. तो तिला मशीनजवळ घेऊन येतो आणि एक एक करून सगळं समजावून सांगत असतो. मशीन तिने पाहिली होती पण कशी वापरायची तिला माहिती नव्हते, म्हणून ती पण त्याच्याकडून शिकून घेत असते. त्याला तिचे मन लावून शिकून घेणे खूप आवडायचे आणि ती पण एका सांगण्यात सगळं काही शिकायची. शेवटी हुशार प्रोफेसरची हुशार बायको होती ती. कपडे लावून ते दोघं हॉलमध्ये येतात. मानव टीव्ही लावतो आणि प्रीती तिथेच त्याच्याजवळ सोफ्यावर बसते, पण काहीही बोलत नाही. मानव मात्र त्याचा टीव्ही पाहण्यात गुंग होतो. तोच ती त्याला आवाज देते आणि तो तिच्याकडे पाहत, हं बोल. ते ते जेवायला काय बनवायचं? त्याला वाटलेच होते की ती हेच विचारेल म्हणून, कारण त्याच्या व्यतिरिक्त ती त्याच्याशी अजून जास्त काही बोललीच नव्हती. मानव हसत, बनव तुला जे आवडेल ते. तो हे बोलताच तिने त्याच्याकडे पाहिले तर तो हसत, अगं खरंच बनव, तुला आवडेल ते. आणि ती पण हसत किचनमध्ये गेली. खूप आनंद झाला होता तिला तिच्या आवडीचे बनवायला सांगितले म्हणून. इकडे ती जाताच मानव विचार करत, अजून खूप वेळ लागणार आहे प्रीतीला समजून घ्यायला. आणि त्याने त्याच्या केसांवरून हात फिरवला. इकडे मानव पुन्हा टीव्ही पाहण्यात गुंग होतो तर प्रीती त्या दोघांसाठी जेवण बनवत असते. 20 ते 25 मिनिट होतात. मानव टीव्ही बंद करून किचनकडे पाहतो तर अजून पण ती आतच असते. तिने सगळं काही आवरले होते. ती वळणार तोच तिच्या मागे उभा असलेल्या मानवला ती धडकते. तिचे हात त्याच्या चेस्टवर असतात आणि ती पडू नये म्हणून तो तिला पकडतो तर त्याचे हात तिच्या कमरेवर असतात. दोघं एकमेकांकडे पाहत असतात. ती आज अशी त्याच्या डोळ्यात पाहत आहे ते बघून त्याच्या चेहऱ्यावर स्माईल येते आणि तो खाली वाकून त्याचा गाल तिच्या गालाला घासतो आणि त्याच्या टोचणाऱ्या बियर्डने ती भानावर येते. त्याच्या अशा वागण्यामुळे ती त्याचा टी-शर्ट तिच्या हातात घट्ट पकडते. त्याचे श्वास आता तिला तिच्या कानाजवळ जाणवत होते आणि त्याच्या तेवढ्या कृतीने तिच्या अंगावर शहारे येतात. तोच मानव हळूवार बोलतो, जेवायला काय बनवले? आणि तिच्या कानांवर ओठ टेकवतो. त्याने तसे करताच ती मानवच्या अजूनच जवळ आली आणि तिने लाजून तिचे डोळे बंद केले. आणि मानवने हळूच तिला मिठीत घेतले. ती पण त्याच्या चेस्टवर डोकं टेकवून शांतपणे त्याला मिठी मारून तशीच उभी होती. आणि मानव पण तिच्या पाठीवरून प्रेमाने हात फिरवत असतो. तिला वेगळे वाटू नये म्हणून त्याने हळूच तिला मिठीतून बाजूला केले आणि तिच्या गालावर प्रेमाने हात फिरवत बाहेर निघून गेला. ती पण लाजत त्यांच्या रूममध्ये पळत गेली आणि वॉशरूममध्ये जाऊन फ्रेश झाली. खूप भारी फिलिंग होती ती.
खरंच जेव्हा नवरा आपल्या बायकोला प्रेमाने जवळ घेतो तेव्हा आपल्याला पण खूप आनंद होतो. तसाच आज प्रीतीला पण झाले होते. ती पटकन फ्रेश होऊन बाहेर आली आणि त्याच्याकडे पाहत जेवायचं का म्हणून विचारले. त्याने पण हसतच मान हलवली आणि ते दोघं जेवायला बसले. जेवताना थोडंफार बोलत होते. जेवण झाल्यानंतर प्रीती भांडी आवरत होती आणि मानवने आईला फोन केला होता आणि तो बोलत होता. त्यांचे बोलून झाल्यानंतर त्याने एक नजर किचनकडे टाकली तर ती अजून पण तिचे काम करत होती. तो मोबाईल घेऊन त्याच्या रूममध्ये आला आणि नेहमीच्या सवयीप्रमाणे टी-शर्ट काढून तो शॉर्ट्स पॅन्टवर गॅलरीमध्ये जाऊन उभा राहिला. प्रीतीचे सगळे काम आवरून झाले आणि ती किचनच्या बाहेर आली. तिला वाटले मानव हॉलमध्ये असतील पण तो तिला दिसत नाही. कदाचित ते रूममध्ये असतील आणि आता रूममध्ये जायला तिच्या पोटात गोळा येतो पण तिला रूममध्ये तर जावेच लागणार होते. आणि ती एक दीर्घ श्वास घेते आणि रूममध्ये येते. रूममध्ये नजर फिरवते तर तिला मानव कुठेच दिसत नाही. ती बेडवर जाऊन बसते. तिच्या येण्याची चाहूल लागताच मानव आत येतो. त्याला तर भानच नव्हते की त्याने फक्त शॉर्ट्स पॅन्ट घातली आहे म्हणून आणि त्याला आत येताना बघून प्रीती बेडवरून खाली उतरली आणि खाली मान घालून उभी राहिली. कारण त्याला ती दुसऱ्यांदा असे शर्टलेस पाहत होती. तो तिच्याकडे पाहत. झालीत का सगळी कामे? तिने पण हो म्हणून मान हलवली. त्याला तसे बघून ती अजून पण खालीच पाहत होती. तो तिच्याजवळ येऊन उभा राहिला आणि तिने अंग चोरून घेतले. त्याला वाटले तो तिच्याजवळ आल्यावर ती असेच अंग चोरून घेते म्हणून आता पण तसेच करत असेल. ती त्याच्याकडे एक नजर टाकते आणि पुन्हा खाली पाहते. ते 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 ती बोलतच असते की तो तिच्याजवळ सरकत काय? ते ते बोलतो. आणि शेवटी ती बोलतेच. ते तुम्ही टी-शर्ट आणि त्याच्या लक्षात येते की तो शर्टलेस आहे. तो पटकन बाजूला होतो आणि टी-शर्ट घालतो. आता तिला पण कम्फर्टेबल वाटत होते. ती बेडवर बसली आणि तो पण बेडवर बसला. बसण्यापेक्षा आडवाच झाला. ती अजून पण बसली होती. म्हणून त्याने तिच्याकडे पाहत तू पण पड थोडा वेळ आणि ती पण आडवी झाली. अजून पण दोघं शांत होते, काहीही बोलत नाही. शेवटी तोच त्याची कूस बदलत तिच्या बाजूने होतो आणि तिला प्रेमाने आवाज देतो, प्रीती. त्याच्या आवाजाने ती पण तिची कूस बदलते आणि त्याच्याकडे पाहते. तो तिला विचारतो, प्रीती तू हॅपी आहेस ना? त्याचे बोलणे ऐकून ती हसत तिची मान हलवते. प्रीती घाबरत नको जाऊ मला. तुला आवडेल तसे वागत जा, राहत जा. मी आहेच तुझ्यासोबत. मानव तिच्याशी खूप प्रेमाने बोलत होता आणि ती पण त्याचे बोलणे ऐकत होती. तिला समजून घेत माझ्या बोलण्यामुळे तुला झोप तर नाही ना येत आहे? आणि तिने नाही म्हणून मान हलवली. प्रीती तू घाबरतेस का मला? आणि त्याच्या अशा विचारण्यामुळे ती चांगलीच लाजली. काय बोलावे तिला काहीही कळत नव्हते आणि तिने पिलो घेऊन तिचा चेहरा लपवला. त्याला मात्र तिच्या वागण्याचे हसू आले.
आणि त्याने ती पिलो बाजूला करताच ती सरळ झोपली आणि तिने तिचा चेहरा दोन्ही हातांनी लपवला. आता मानवकडून पण राहवले नाही आणि तो तिच्या अंगावरून आला. त्याने हळूच तिचे दोन्ही हात बाजूला केले आणि प्रीतीचे बंद डोळे बघून हसला. त्याने तिच्या चेहऱ्यावर फुंकर मारली आणि तिला आवाज दिला, प्रीती. तिला पण त्याचा स्पर्श, सहवास हवाहवासा वाटत होता. पण असा जवळ आला की तिला काही कळतच नव्हते. त्याला तिची अवस्था समजली होती म्हणून त्याने पण तिला जास्त त्रास न देता तिच्या ओठांवर ओठ टेकवले आणि तिच्या अंगावरून तो बाजूला झाला. तिला वाईट नको वाटायला म्हणून एक हात तिच्या पोटावर टाकला आणि डोळे बंद केले. त्याच्या वागण्याचे तिला हसू आले पण मनापासून आवडले तिला. ती पण त्याच्याकडे पाहत कधी झोपली तिचे तिला कळाले नाही. दोघं पण निवांत झोपले होते. असाच 1 ते 2 तास निघून गेला आणि मानवला जाग आली. त्याने शेजारी पाहिले तर प्रीती त्याला दिसली नाही. उठली वाटतं आणि तो पण उठून फ्रेश व्हायला निघून गेला. बाहेर येताच त्याने फोन हातात घेतला तर आईचा फोन येऊन गेला होता. त्याने आईला फोन लावला आणि तिथेच बसला. पलीकडून आईंनी फोन उचलला. काय रे मानव, आता आईची आठवण आली का? आधी आई घरी नसली की आईला फोन करून विचारायचा आई कधी येणार आहे म्हणून, आणि आता बायको आली तर आईला विसरलास का? आई असे काही नाहीये, मानव लाजत म्हणाला. त्याला समजले होते त्याची आई त्याची मस्करी करतेय म्हणून. कसं आहेस? प्रीती कशी आहे? त्रास तर नाही ना देत माझ्या सुनेला? मानव पुन्हा लाजून आई म्हणतो. अरे मस्करी केली मी. आम्ही ठीक आहोत. तू कशी आहे? मी पण ठीक आहे. ते दोघं असंच बोलत असतात तेव्हा त्यांना आठवतं की त्यांनी ज्या कामासाठी त्याला फोन केला होता ते सांगायचे सोडून सगळेच बोलणे झाले होते. अरे मनू, मी खरं तर तुला हे सांगण्यासाठी फोन केला होता ते प्रीतीला घ्यायला तिचे मामा येणार आहे. हे ऐकताच तो रागात, का येणार आहे मामा? अरे लग्नानंतर मांडव परतणीसाठी जावे लागते. बरं किती दिवस थांबणार प्रीती तिकडे? हे जरी तो नॉर्मलपणे विचारत असला तरी आतून त्याला खूप वाईट वाटत होते. अरे आता ती जाणारच आहे तर राहू दे तिला 4-5 दिवस तिकडे. हे ऐकताच मानवच्या मनातील त्याच्या ओठांवर येते. काय? 4-5 दिवस? आई 4-5 दिवस मी नाही पाठवणार तिला. त्याचे बोलणे ऐकून आईंना हसू आले पण तिला पाठवणे गरजेचे आहे आई त्याला समजावत असतात. पण मानव आईचे काहीही ऐकून घेत नाही. आई तू मला कितीही समजावले तरी तिला नाही पाठवणार मी. हे तो जोराने आणि खूप रागात बोलत असतो आणि त्याचे सगळे बोलणे रूममध्ये येत असलेली प्रीती ऐकते. आई पुन्हा त्याला शांतपणे समजावतात. आता मानव पण शांत झाल्यामुळे ठीक आहे म्हणतो. बरं येऊ दे मामांना, मी पाठवतो तिला. त्याचे बोलणे ऐकून मात्र प्रीतीच्या मनात वेगळाच विचार आला.
हे आधी म्हणत होते मला मामाकडे पाठवणार नाही आणि आता म्हणताय मामाकडे पाठवतील असे का म्हणत आहे? तिला काही माहिती नसल्यामुळे तिचे डोळे भरून येतात. बरं तू कधी येणार आहेस इकडे? मानव पुन्हा रागात आईला विचारतो. येईल मी लवकरच. बरं ये लवकर. आणि तो नाराज होत फोन कट करतो. तो फोन रागाने बेडवर टाकतो. प्रीती अजून पण त्याच्याकडेच पाहत होती. त्याचे लक्ष तिच्याकडे जाते तर ती रडत असते. तो तिला रडताना बघून गोंधळतो. त्याला तर काहीही कळत नाही ती अशी अचानक का रडत आहे म्हणून. तो तिच्याजवळ जातो आणि तिला विचारतो, काय झाले, का रडतेय? ती हुदके देत, ते तुम्ही फोनवर कुणाला सांगत होता की मला मामाकडे पाठवणार आहात? ती काय बोलतेय त्याला तर काहीही कळत नाही. शेवटी ती पुन्हा रडत रडत बोलते, ते तुम्ही मामांच्या घरी का पाठवताय मला? आज लग्न होऊन 4 ते 5 दिवस झाले होते आणि त्या दिवसात ती अहो जेवायला काय करू असे काही मोजकेच बोलली होती. पण आज ती त्याला विचारत होती की तिला का पाठवणार आहे म्हणून. त्याला अजून पण काही कळत नव्हते. आधीच तो ती जाणार म्हणून नाराज होता, त्यात ती अशी रडत होती म्हणून रागातच त्याचा आवाज वाढला. आणि तो मोठ्या आवाजात, प्रीती काय झाले आहे, तू काय बोलतेय? त्याचा मोठा आवाज ऐकून ती घाबरते. घाबरून तिचे अंग चोरून घेते. त्याच्या लक्षात येते तो रागाच्या भरात तिच्यावर आवाज वाढवून बोलला. मानव लहान आहे रे ती तुझ्यापेक्षा, तुला तिला प्रेमाने जपायचे आहे. मानव एक दीर्घ श्वास घेतो आणि तिच्याजवळ जातो. तिचे अश्रू पुसायला हात पुढे करतो तर ती घाबरून मागे सरकते. तो तिला हळुवारपणे आवाज देतो, प्रीती. आणि ती भरलेल्या डोळ्यांनी त्याच्याकडे पाहते. मानव अजून तिच्याजवळ सरकतो आणि ती पुन्हा अंग चोरून घेते. तो तिचे अश्रू पुसतो तशी ती शांत होते. चल तिथे जाऊन बसूया. आणि तो तिचा हात पकडून तिला सोफ्यावर बसवतो आणि तो पण तिच्या शेजारी बसतो. समोर टीपॉयवरती बॉटल असते. तो पाणी ग्लासमध्ये ओततो आणि तिच्यासमोर ग्लास पकडतो. पाणी पिऊन घे. प्रीती पण पाण्याचा ग्लास घेते आणि पाणी पिते. पाणी पिल्यानंतर तिला बरं वाटते. तो तिच्या हातातील ग्लास खाली ठेवतो आणि तिला पुन्हा विचारतो, प्रीती काय झाले, का रडतेय तू? ते मघाशी तुम्ही फोनवर कुणाला सांगत होतात की मला मामांकडे पाठवणार आहात? ती अजून पण रडत बोलत होती. तो तिचा चेहरा ओंजळीत घेतो आणि तिच्या डोळ्यात पाहत रडू नकोस म्हणून सांगतो आणि त्याच्या दोन्ही हातांनी तिच्या गालावरचे अश्रू पुसतो. तो प्रेमाने तिच्या गालावरून हात फिरवत प्रेमाने विचारतो, काय झाले? ती पण शांत होते आणि बोलते, ते तुम्ही मगाशी कुणाला सांगत होता की मला मामांकडे पाठवणार म्हणून? तिच्या अशा विचारण्यामुळे त्याला हसू आले. तिने गैरसमज करून घेतला आहे हे त्याला समजले आणि त्याने किंचित हसून तिचा चेहरा ओंजळीत घेतला.
अगं मला काही तुझा राग वगैरे आला नाहीये आणि तू कुठेही जाणार नाहीये. इथेच आपल्या घरी माझ्यासोबत राहणार आहे. तो तिला प्रेमाने सांगत होता. ती पण त्याच्या डोळ्यात पाहत, ते तुम्ही खरं बोलताय ना? तो स्माईल करत, हो खरं बोलतोय. त्याने हळूच तिच्या कपाळावर ओठ टेकवले आणि ती चांगलीच लाजली. लाजून चक्क तिने त्याला घट्ट मिठी मारली. तिने अशी स्वतःवरून मिठी मारल्यामुळे तो खूप हॅपी होता. प्रेमाने तिच्या केसांवरून आणि पाठीवरून हात फिरवत होता. खरंच त्याच्यापेक्षा खूप लहान होती ती. त्यालाच तिला समजून घ्यायचे होते आणि मानव तिला समजून पण घेत होता. तशी ती समजूतदार होती, पण लहान असले की अल्लडपणा असतोच. बराच वेळ दोघं एकमेकांच्या मिठीत असतात. शेवटी तो तिच्याकडे पाहत म्हणतो, मला पूर्ण दिवस तुला मिठीत घेऊन बसायला आवडेल. आणि त्याचे बोलणे ऐकून ती पटकन त्याच्या मिठीतून बाजूला होते आणि लाजून तिचा चेहरा दुसरीकडे वळवते. बरं मला काम आहे, मी करतो. तुला काय करायचं असेल ते तू कर. ती पण हो म्हणून मान हलवते आणि उठून जाणार तोच मानव तिचा हात पकडून तिला जवळ ओढतो आणि ती त्याच्या मांडीवर जाऊन बसते. त्याच्या अशा कृतीमुळे ती आधी गोंधळते आणि अंग चोरून घेते. मानव तिचा चेहरा त्याच्याकडे वळवतो तशी ती त्याच्या डोळ्यात पाहते. त्याचे लक्ष तिच्या लालचुटूक ओठांकडे जाते आणि तो हळूहळू त्याचे ओठ तिच्या ओठांजवळ आणतो आणि ती लाजून डोळे बंद करून घेते. मानव हळूच त्याचे ओठ तिच्या नाजूक ओठांवर टेकवतो आणि स्मूच करून बाजूला होतो. ती अजून पण डोळे मिटून तशीच बसलेली असते. तो तिच्या कपाळावर कपाळ टेकवतो आणि तो पण डोळे मिटून तसाच बसतो. बराच वेळ ते दोघं एकमेकांचा सहवास अनुभवत होते. तो हळूच त्याचे ओठ तिच्या कपाळावर टेकवतो आणि बाजूला होत, जा तुला काय करायचं ते कर. प्रीती पण लाजून हॉलमध्ये पळत जाते आणि मानव पण केसांवरून हात फिरवत त्याचे लॅपटॉप ओपन करतो. प्रीती आणि मानवचे असेच प्रेम बघूया पुढील भागात. आणि कथेचा हा भाग कसा वाटला कमेंट्स करून नक्की कळवा आणि व्हिडिओला लाईक, शेअर आणि तुमच्या आवडत्या Life marathi stories चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.